ओम नमः शिवाय, हर हर mahadev. मित्रांनो, जर तुम्हाला महाशिवरात्रीला हे संकेत दिसले तर समजा तुम्ही यशस्वी झाला आहात आणि भगवान शिवाचे आशीर्वाद तुमच्यावरती येतील किंवा तुमच्यावरती आहेत. महाशिवरात्रीचा सण शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी खास आहे. तसेच जर तुम्हाला महाशिवरात्रीच्या आसपास काही संकेत मिळाले तर असा विश्वास ठेवा की सर्वोच्च देव mahadev तुमच्यावर दयाळू आहेत, त्यांची तुमच्यावर सदैव कृपा आहे. महाशिवरात्रीचा उत्सव फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. हा दिवस भगवान शिव आणि माता parvati यांच्या विवाहाचा दिवस आहे. शास्त्रानुसार शिव आणि parvaticha विवाह या दिवशी झाला होता. या वर्षी महाशिवरात्री 26 फेब्रुवारी रोजी साजरी केली जाईल. भगवान शिव एक आध्यात्मिक गुरु आणि योगी देखील आहेत. त्यांच्याशी संबंधित गोष्टीचे धार्मिक तसेच आध्यात्मिक महत्त्व पण आहे. म्हणून जर तुम्हाला महाशिवरात्रीच्या आसपास काही विशेष चिन्हे दिसली तर आनंदी राहा, कारण ही तुमच्यावर भगवान शिवाच्या आशीर्वादाची चिन्हे आहेत. सदैव आशीर्वाद त्यांचा तुमच्या पाठीशी राहणार आहेत. तर चला पाहूया काय संकेत दिसले तर भगवान शिवाचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतील. जर तुम्हाला स्वप्नात भगवान शिवाची नटराज किंवा योगी रूपातील प्रतिमा दिसली तर ते तुमच्यावर भगवान शिवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. हे देखील दर्शवते की तुमची जीवनशक्ती वाढत आहे आणि तुम्ही अध्यात्माकडे वाटचाल करत आहात. दुसरा आहे, जर तुम्हाला स्वप्नात भगवान शिवाशी संबंधित त्रिशूळ, नाग किंवा चंद्रकोर दिसला तर हे स्पष्ट संकेत आहे की भगवान शिव तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत. तुम्हाला लवकरच आयुष्यामध्ये मोठे यश मिळणार आहे. तुमचे जीवन चांगले होणार आहे. सुखसोयी आणि सुविधा वाढणार आहेत. यानंतरचे तिसरे संकेत पाहूया. जर अचानक तुम्हाला मनशांती वाटली, तुम्हाला तणावमुक्त किंवा हलके वाटले तर हे देखील शिवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर तुम्ही आव्हानात्मक काळातही शांत राहिलात आणि धीराने त्यावरती उपाय शोधत राहिलात तर हे तुमच्यावर भगवान शिवाचे आशीर्वाद असल्याचे लक्षण आहे.
यानंतरचे आपण संकेत पाहणार आहोत. स्वप्नात आपल्याला किंवा तुम्हाला भगवान शिवाचे दर्शन हे भाग्य आणणारे स्वप्न आहे. आयुष्यात घडणाऱ्या एखाद्या शुभ घटनेची किंवा चांगली बातमी मिळण्याची ही पूर्वसूचना आहे. जर तुम्हाला असे स्वप्न पडले असेल तर ते कोणालाही सांगू नका. त्याऐवजी अंघोळ करा आणि शिवमंदिरात जा आणि देवाचे आभार माना आणि त्याचे आशीर्वाद चालू राहावेत अशी प्रार्थना करा. म्हणजे शिवाचे आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत राहतील. कोणत्याही व्यसनापासून किंवा वाईटापासून मुक्त होण्यात यशस्वी होणे हे देखील भगवान शिवाच्या कृपेचे परिणाम आहेत. भगवान शिव यांना संहारक मानले जाते. जेव्हा तुमच्यातील वाईट आणि नकारात्मकता नष्ट होऊ लागते आणि तुम्ही योग्य मार्गावरती चालायला सुरुवात करता तेव्हा समजून घ्या की भगवान शिवाचा आशीर्वाद किंवा हात तुमच्यावरती आहे. तर मित्रांनो, असे संकेत मिळाल्यावर तुम्ही समजायचे की तुमच्यावरती mahadevachi krupa 100% आहे. त्यामुळे हे संकेत मिळाल्यानंतर तुम्ही आनंदी आणि खुश राहा आणि शिवांचे दर्शन घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत.